येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या व्हाईस चेअरमनपदी महेंद्र संतोष वैद्य यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी निवडणुकीसाठी तालुक्याचे नेते मारुतराव पवार, माणिकराव शिंदे, नरेंद्र दराडे, आमदार किशोर दराडे, अंबादास बनकर, संभाजीराजे पवार, बाळासाहेब लोखंडे, संजय बनकर, सुधीर जाधव, प्रमोद बोडके उपस्थित होते. निवडणूक प्रक्रिया रवींद्र शेजवळ सहकार अधिकारी व संघाचे व्यवस्थापक बाबासाहेब जाधव यांनी काम पाहिले. निवडीप्रसंगी संघाचे chairman Vijay Kotme, Parashram Gangurde, Bhaskar Yewale, P. K. Kale, Manoj Randhe, Sanjay Salmuthe, Sunil Deshmukh, Machhindra Thorat, Pratap Dabhade, Dnyaneshwar Bornare, Rishikesh Kurhe, Sumit Thorat, सौ सविता दत्तू देवरे, सौ ताई दिलीप बोडके, साहेबराव दौंडे, गंगाधर भागवत तसेच कोंडाजी कदम, प्रभाकर रंधे, दिनकर पवार, संतोष वैद्य, दत्तू देवरे, दिलीप बोडके, शरद सोनवणे, पवन वैद्य, लक्ष्मीकांत व्यापारे तसेच कर्मचारी नंदू भोरकडे, संतोष खगाळे, भाऊसाहेब सोनवणे आदी उपस्थित होते.
तालुक्याचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय ज्येष्ठ नेते मारुतरावजी पवार साहेब, माणिकभाऊ शिंदे, माजी आमदार नरेंद्रजी दराडे, आमदार किशोरजी दराडे व संभाजीराजे पवार या सर्व आणि आदरणीय बनकरांना या सगळ्यांच्या सहकार्यानं येवला तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक संघ ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी बिनविरोध करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं सर्व सन्माननीय या ठिकाणी जे संचालकांवरती तालुक्याने विश्वास दाखवून बिनविरोध निवडून दिलेले आहे, त्यापैकी संघाचा आवाढव्य खर्च होऊ नये म्हणून सर्वसंमतीने या ठिकाणी चेअरमन व्हाईस चेअरमनच्या निवडणुका ह्या नेत्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी संपन्न होत असून नुकतीच कोटमे पाटलांची या ठिकाणी चेअरमनपदी निवड झाली, तर आज व्हाईस चेअरमन म्हणून महेंद्र वैद्य यांची सर्वानुमते निवड झाली. मी त्यांच्या दोघांच्याही भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
आज आपल्या येवला तालुका खरेदी विक्री संघाची व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या तालुक्याचे सर्व नेते माननीय आमदार साहेब नरेंद्र दराडे, बनकर अण्णा, संभाजीराजे पवार, माणिक भाऊ या प्रमुख नेत्यांच्या आदेशानुसार आज या व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली आणि ठरल्याप्रमाणे प्रत्येक संघामध्ये चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची 6-6 महिन्याच्या ज्या रोटेशन पद्धत जी ठरलेली आहे त्या पद्धतीने प्रत्येकाने वेळोवेळी राजीनामे देऊन दुसरा चेअरमन व्हाईस चेअरमनसाठी जागा रिक्त करून द्यायचं असं ठरलेलं असताना मी आमच्या व्हाईस चेअरमनच्या वतीने, खरेदी विक्री संघाच्या वतीने या संघाचा कारभार कसा सुव्यवस्थित आणि पारदर्शक राहील अशी मी ग्वाही आपणास देत आहोत.
संघाच्या व्हाईस चेअरमनच्या निवडीसाठी उपस्थित या ठिकाणी संघाचे चेअरमन, सर्व संचालक मंडळ, आज महेंद्रभाऊ वैद्य यांची तालुक्यातील सर्वच नेत्यांच्या एकमताने जी व्हाईस चेअरमनपदी निवड झाली, मी सर्व संचालक मंडळ यांच्या वतीनं महेंद्रभाऊंचं मनपूर्वक स्वागत करतो व त्यांना धन्यवाद देतो.